प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. तमाम लोकशाहीवाद्यांच्या रक्तात पेटलेले महामानव, मानवी स्वराज्याचे महासंस्थापक, विश्ववंदनीय विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे उच्च विद्याविभूषित नातू आणि वंचित बहुजन आघाडीचे सर्वे सर्वा आदरणीय सन्माननीय ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्यावर एक नेहमी आरोप केला जातोय, तो म्हणजे ॲडव्होकेट प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकर हे ऐक्याला विरोधक आहे, ऐक्याचे विरोधक आहे, त्यांना ऐक्य नकोय. बांधवांनो, वरवर पाहिलं तर हा आरोप खरा वाटतो की आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना ऐक्य नकोय. कारण का, भारतीय जनता पक्षाचे मित्र असणारे Ramdas Athawale वारंवार ऐक्य व्हावं आणि त्या ऐक्याचे नेतृत्व ॲडव्होकेट प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकरांनी करावं असं नेहमी बोलत राहतात. त्या त्या वेळेला, ज्या ज्या वेळेला त्यांना राजकारणात त्या गोष्टीची आवश्यकता राहते त्या त्या वेळेला ते बोलतात. बाकी छिटर पिटर जे नेते आहेत गल्ली बोळातले ते सुद्धा म्हणतात ऐक्य करावं, आम्ही ऐक्यात यायला तयार आहोत. हे गल्ली बोळातल्या बाकीचे बोलतात ते, ज्यांना गल्लीतही कोणी विचारत नाही असे राष्ट्रीय अध्यक्ष. तरी सुद्धा प्रकाशजी आंबेडकर ऐक्य व्हावं, ऐक्याला तयार का नाही? साहजिक आहे, सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या समोर हा प्रश्न येतो की अरे हे सगळे नेते म्हणतात की एक व्हा, एक व्हा, ऐक्य करा, आम्ही प्रकाशजी आंबेडकरांचं नेतृत्व मानायला तयार आहे, त्यांनी नेतृत्व करावं, तरी प्रकाशजी आंबेडकर मग ऐक्य का करत नाही? वरवर पाहिलं तर आरोप आपल्याला खरा वाटतो, परंतु बांधवांनो, प्रकाशजी आंबेडकर ऐक्य का करत नाही, त्याच्या मागची कारणं काय, हे कधी आपण शोधून पाहिलंय का? ऐक्य कुणाबरोबर करावं? जोगेंद्र कवाड्याच्या पोराबरोबर ऐक्य करावं की ज्या मुलानं काल परवा एक बॅनर फिरतोय सोशल मीडियावर, ते सर संघचालक कोण तो, काय नाव, गोल गोल गोलवलकर, गोलवलकर यांना विनम्र अभिवादन करणारं एक बॅनर फिरतंय. अर्थात ते खरं खोटं ते त्यांना माहिती आहे. लाईव्ह येऊन त्यांनी त्या गोष्टीचं खंडन केलंय आणि त्यांनी सांगितलंय की ज्यांनी कोणी हा उद्धट म्हणजे खोडसाळपणा केला आम्ही त्यांच्यावरती कारवाई करू. आता काय कारवाई करणार आहे ते त्यांना माहिती आहे, कधी करणार आहे तेही त्यांना माहिती आहे. परंतु त्यांनी ते एक प्रकारे खंडन केलं की मी ते टाकलेलं नाही किंवा माझ्या टीमने ते टाकलेलं नाही. अर्थात मी मागच्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं, आग लागल्याशिवाय धूर येत नाही. तुम्हाला ते सिद्ध करावं लागेल, ते तुम्ही टाकलं नव्हतं म्हणून. ठीक आहे, एक वेळेला म्हणू की जर त्यांनी ते टाकलं असेल किंवा नसेल टाकलं, मग अशा लोकांबरोबर ऐक्य करावं की गोलवलकरला आपला गुरु मानणाऱ्या भारतीय जनता पक्षाच्या महायुतीमध्ये असणाऱ्या लोकांबरोबर ऐक्य करावं. ऐक्य कोणाबरोबर करावं? रामदास आठवले ज्यांची आयुष्याची 15-20 वर्ष भारतीय जनता पक्षाची पालखी वाहण्यात गेली, त्या रामदास आठवलेंबरोबर ऐक्य करावं. प्रकाशजी आंबेडकरांना ह्या नेत्यांचे ऐक्य नकोय. जे स्वतःला नेते म्हणतात त्यांच्याबरोबर त्यांना ऐक्य नको असं जर कोणी म्हटलं तर मला ते अधिक पटण्यासारखी गोष्ट राहील. होय, बाळासाहेब आंबेडकरांना या लोकांबरोबर काही ऐक्याला त्यांची मनस्थिती नाही. जे लोक जातीवादी धर्मांधवादी व्यवस्थेला सरेंडर झालेत, शरण गेले, त्यांच्याबरोबर बाबासाहेबांच्या नातवानं, स्वाभिमानी नेत्यानं, प्रकाशजी आंबेडकरांसारख्या एका स्वाभिमानी नेत्यानं का म्हणून ऐक्य करावं? आणि ऐक्य म्हणजे काय? गल्लीबोळातले जे टिनपाट स्वतःला राष्ट्रीय अध्यक्ष म्हणवतायत, अहो गल्लीबोळातले लाळ घाटे यांची अवकात नाही असे राष्ट्रीय अध्यक्ष बनतायत आणि त्यांच्याबरोबर बाळासाहेबांनी ऐक्य करावं. रामदास आठवले, जोगेंद्र कावाडे यांची गोष्ट वेगळी आहे. त्या समाजामध्ये एक काळ त्यांनी संघर्ष केलेला आहे. त्यांच्या त्या म्हणजे महायुतीमध्ये जाण्याच्या आधीच्या संघर्षाला आम्ही नेहमी सलाम करतो, जय भीम करतो. केलाय त्यांनी संघर्ष केलाय, रामदास आठवलेंनी केलाय, जोगेंद्र कवाडे यांनी केलाय. परंतु आताचे जे गल्लीबोळातले आहे राष्ट्रीय अध्यक्ष त्यांचे काय, त्यांच्याबरोबर का म्हणून ऐक्य करावं आणि कोणत्या बेसवरती करावं? कोण त्यांच्या ज्या गल्लीमध्ये ते राहतात तिथले एक व्यक्ती त्यांच्याबरोबर नाही, अशा लोकांबरोबर ऐक्य करावं. बाळासाहेबांना ऐक्य अभिप्रेत आहे ते जनतेचं, आंबेडकरी जनतेचं त्यांना ऐक्य अभिप्रेत आहे आणि ते ऐक्य प्रकाशजी आंबेडकरांनी केलंय.
आंबेडकरी जनता आज प्रकाशजी आंबेडकरांच्या मागे उभी आहे. प्रकाशजी आंबेडकरांना बहुजनांचं ऐक्य अभिप्रेत आहे, ते करतायत. 18 पगड जाती समूहाला, इथल्या वंचित घटकाला आंबेडकरी मुवमेंटमध्ये जोडण्याचं काम ते करतायत, करत आलेत. आणि म्हणून हा वंचित समूह कधी नव्हे तो आंबेडकरी समूहाबरोबर चाललाय, आंबेडकरी समूहाबरोबर जातोय. प्रकाशजी आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली हे इथल्या प्रस्थापित जातीय वाद्यांना मान्य नसल्यामुळे ते आमच्यातल्या दीड दमडीचे टिनपाटांना जवळ करून, बिनबुडाच्या गाडग्यांना जवळ करून आंबेडकर घराण्यावरती सातत्यानं टीका करत आहे. आम्ही वंचित मानत नाही, आम्हाला बाबासाहेबांनी दिले, आम्ही वंचित कुठले? अरे नालायकांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला संविधानाच्या रूपातून सगळं काही दिलंय. आम्हालाच कशाला, संपूर्ण भारतीयांनी दिलंय. परंतु बाबासाहेबांनी जे आम्हाला दिलंय संविधानाच्या रूपातून, त्याच्यापासून आम्हाला वंचित ठेवलंय गेलंय. त्या मूलभूत अधिकारांपासून इथल्या समूहांना, मग आदिवासी समूह असेल, ओबीसी, दलित यांना जे वंचित ठेवलंय त्या वंचितांना घेऊन बाबासाहेबांनी दिलेलं आम्हाला सगळं काही मिळालं पाहिजे, ही न्यायाची लढाई आदरणीय प्रकाशजी आंबेडकरांनी उभी केली. आणि म्हणून प्रस्थापितांच्या पायाखालची जमीन सरकू लागली हा वंचित समूह. आज वंचितांचे नेते कोण म्हटलं तर समोर फक्त आणि फक्त ॲडव्होकेट प्रकाशजी आंबेडकरांचं नाव येतंय. प्रस्थापितांच्या पायाखालची जमीन सरकली, राजकारणाला हादरे लागले आणि म्हणून त्यांनी आमच्यातल्या दलालांना, गद्दारांना हाताशी धरून वंचित विरोधी मोहीम हाती घेतली. हरकत नाही, अशा दीड दमड्यांना कोण भीक घालते? जिथं साक्षात शरद पवार साहेब प्रकाशजी आंबेडकरांचं राजकारण संपवू शकले नाही, हे दीड दमडीचे कालचे हे काय राजकारण संपवणार आहे? आमची आंबेडकरी मुवमेंट संपवणं आयऱ्या गाबाळ्याचं काम आहे. आंबेडकरी मुवमेंट ही मुवमेंट नसून हा विचार आहे, तो विचार कोणाच्या बापाला संपवता येणार नाही. आणि मग प्रकाशजी आंबेडकरांना जे ऐक्य अभिप्रेत आहे, जनतेचं ऐक्य, ते जनतेचं ऐक्य प्रकाशजी आंबेडकरांनी केलंय. आज बहुसंख्याक 90% आंबेडकरी जनता ही प्रकाशजी आंबेडकरांबरोबर आहे. स्वाभिमानी आंबेडकरी जनता ही प्रकाशजी आंबेडकरांबरोबर आहे. बहुजन वर्ग हा प्रकाशजी आंबेडकरांबरोबर आहे. 18 पगड समूह शोषित वंचित सर्वहारा समूह प्रकाशजी आंबेडकरांबरोबर आहे, मग ऐक्य कोणाबरोबर करावं? रामदास आठवले ज्या दिवशी जर आठवले साहेबांना मंत्री ऐक्य हवंय तर आठवले साहेबांनी बीजेपीच्या मंत्रिपदाच्या खुर्चीवरती बसून ऐक्य करा ही आरोळी ठोकण्यापेक्षा आदरणीय रामदासजी आठवले साहेबांनी मंत्रिपदाला म्हणजे बीजेपी बरोबरच्या महायुतीमधून मिळालेल्या मंत्रिपदाला लाथ मारून त्यांच्याबरोबरच्या महायुतीमधून बाहेर पडून जनतेमध्ये यावं. जोगेंद्र कवाडे यांनी आपल्या मुलाला महामंडळाचा राजीनामा द्यायला लावून जनतेमध्ये यावं, महायुतीमधून बाहेर पडून जनतेमध्ये यावं आणि मग म्हणावं आम्ही ऐक्याकरता महायुतीच्या बाहेर आलोय. आता ॲडव्होकेट प्रकाशजी आंबेडकरांनी ऐक्याला पुढाकार घ्यावा, त्यांनी नेतृत्व करावं. आणि त्यावेळेला जर प्रकाशजी आंबेडकरांनी ऐक्याला नकार दिला ह्या नेत्यांच्या, तर मात्र प्रकाशजी आंबेडकर दोषी आहेत असं म्हणणारा सगळ्यात पहिला मी राहणार. परंतु तुम्ही महायुतीला सोडणार पण नाही, त्यांचे ते फायदे तुम्ही घेणार, महामंडळावरती तुम्ही राहणार, मंत्रिपदावर तुम्ही राहणार आणि तिथं बसून तुम्ही आंबेडकरांनी ऐक्य करावं असं बोलणार, कसं होईल? कसं होईल? मी मगाशी म्हटलंय, मी आठवलेजी आणि कवाडेजी यांच्या संघर्ष, त्यांनी महायुतीच्या बरोबर जाण्याच्या आधी जो संघर्ष केलेला आहे पॅन्थरच्या काळात, दलित मुक्ती सेनेच्या काळात, त्या संघर्षाला नतमस्तक होतो, केलाय त्यांनी संघर्ष. परंतु हे जे बाकीचे टिनपाट आहेत, म्हणजे त्यांना तो शब्द योग्य नाही होणार टिनपाट वगैरे, परंतु मी एक ग्रामीण भागातला असल्यामुळे तो शब्द माझ्या तोंडामध्ये येतो वारंवार. परंतु जे क्षुल्लक गल्लीबोळातले लोक आहेत, स्वतःला राष्ट्रीय अध्यक्ष म्हणवणारे, त्यांच्याबरोबर का म्हणून ऐक्य करावं? ज्यांच्याबरोबर चार लोक नाही, काय नाही, फक्त त्यांनी दुकानदारी करायची म्हणून दुकानदारी केलेली, निळा झेंडा घेऊन आपला बाबासाहेबांचा फोटो लावा, निळा झेंडा हातात घ्या, नेते बना, राष्ट्रीय अध्यक्ष बना. आणि मग कोणतं तरी, आणि यांना विचारताय फक्त निवडणुकीच्या वेळेला कोणतरी एजंट राहतात, त्या एजंटच्या माध्यमातून येतात, तिथपर्यंत जातात, आम्ही तुमच्याबरोबर ऐक्याला युती करायला तयार आहे, तुम्हाला पाठिंबा द्यायला तयार आहे, तुम्ही आम्हाला जागा द्या नका देऊ, आम्ही ते मागतही नाही तुम्हाला, तेवढे आमच्या अवकातही नाही तुम्हाला मग जागा मागण्याची.
आम्ही मात्र तुम्हाला पाठिंबा देतोय, त्या बदल्यात आम्हाला काय मिळणार? बरं चला, त्याच्यासाठी त्यांची दुकानदारी. आणि अशा लोकांबरोबर प्रकाशजी आंबेडकरांनी ऐक्य करावं म्हणून म्हटलं, प्रकाशजी आंबेडकर ऐक्याला का तयार होत नाही, त्याला हे कारण आहे. प्रकाशजी आंबेडकरांना जे ऐक्य अभिप्रेत आहे, जनतेचं ऐक्य, ते त्यांनी केलंय. जनता एकवटलेली आहे, जनता एक आहे, जनता कुठे गेलेली नाही. कारण आंबेडकरी जनता, भले आमच्यातले दीड दमडीचे काही स्वयंघोषित नेते लाचार बनले असतील, गुलाम बनले असतील व्यवस्थेला, परंतु आमची जनता ही कुणाची गुलाम नाही. आमची आंबेडकरी जनता ही स्वाभिमानी जनता आहे. बाबासाहेब म्हणायचे, मी मीठ भाकरीपेक्षा स्वाभिमानाला महत्त्व देतो. मीठ भाकर मिळावी म्हणून स्वाभिमानाशी मी कधीही तडजोड करणार नाही. त्या बाबासाहेबाची लेकरं, त्या बाबासाहेबाची अवलाद आहोत आम्ही. आणि म्हणून ही जनता, बाबासाहेबांना प्राणप्रिय मानणारी जनता कधीही स्वाभिमानाशी तडजोड करत नाही. आणि म्हणून ती आज आंबेडकरी घराण्याच्या रक्ताच्या पाठीशी उभी आहे, खंबीरपणे उभी आहे. प्रकाशजी आंबेडकरांना कालही लाळ घाटे नेत्यांची ऐक्य अभिप्रेत नव्हतं, त्यांना आजही नाही, ते उद्याही राहणार नाही आणि ते नसावं. फक्त अपवाद अपवाद फक्त रामदासजी आठवले आणि जोगेंद्र कवाडे यांनी आहे तिथून बाहेर यावं, प्रामाणिकपणे प्रकाशजी आंबेडकरांना साथ द्यावी. आणि जर त्यावेळेला प्रकाशजी आंबेडकरांनी त्यांचा हात झिडकारला मदतीचा, सहकार्याचा, तर मात्र खुशाल प्रकाशजी आंबेडकरांना आरोपी ठरवावं. तोपर्यंत प्रकाशजी आंबेडकरांना आरोपी ठरवण्याचा कुणालाही अधिकार नाही, एवढं मात्र निश्चित. थांबतो. जय भीम. प्रिय क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.